नमस्कार मित्रांनो, मी Rupesh जगताप स्वागत करतो तुमचं नवीन एका फ्रेश व्हिडिओमध्ये. तर आजचा हा ब्लॉग कमी आणि रेसिपी जास्त असणार आहे. तर याच्यामध्ये आपण ना आज आहे रविवार मस्तपैकी. तर ह्या पावसात ना मी अजून खेकडे नाही खाल्ले. तर खेकडे तर पावसात खावायला पाहिजेच, कंपल्सरी आहे बरं, नाहीतर काय पावसाळा नाही जाणार आपला. सो आज मी चाललो आता बाजारामध्ये, खेकडे मिळतात का बघायला. जर खेकडे मिळाले तर ठीक आहे, नाहीतर मग बघू दुसरी काहीतरी मच्छी आणू, पण मला खेकडे हवे आहेत आज खायला. चला बाजारातून येऊन तुम्हाला भेटतो. तर मित्रांनो, हे खेकडे आहेत ना बघा, पूर्ण जिवंत आहेत, म्हणजे लिटरली ते चालत आहेत. म्हणून त्याची आपण मोठी नांगी जी असते डेंगे, ते आपण त्या फिश मार्केटमधूनच तोडून घेतली आहे, कारण नाहीतर मग ती नांगी आपला अंगठा वगैरे तोडू शकते. सो आता हे खेकड्याची पहिला पार्ट म्हणजे खेकडे पूर्ण क्लीन करून घ्यायचे, स्वच्छ करून घ्यायचे, त्यानंतर मग पुढची प्रोसेस. तर मी आलो बाजारातून आणि तुम्हाला जे दाखवले ते तेवढेच खेकडे भेटले, त्याच्यापेक्षा मोठे खेकडे नव्हते अवेलेबल. सो ठीक आहे, पण छोटे खेकडे पण आहेत ना, चवीला भारी असतात. आणि त्यांचा जो एक हे म्हणतो ना, काय ते खेकड्याचं काय म्हणतात ते, खेकड्याचा सार, रस्सा, रस्सा, हा खेकड्याचा रस्सा तो एकदम भारी बनतो छोट्या खेकड्यांचा. आणि छोटे खेकडे ना पटकन खाता पण येतात, जास्त कडक नसतात आणि साफ करायला पण सोपे असतात. सो चला आपण आता पूर्ण ना खेकड्याची रेसिपी बघूया. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल ना तर माझा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर ना आपल्याला हे क्रॅब्स आहेत ना मस्त क्लीन करून घ्यायचे आहेत. त्यासाठी पहिल्यांदा याचे जे छोटे पाय असतात, छोटी नांगी ज्याला आपण म्हणतो, ते असे ट्विस्ट करून तोडायचे आहेत. हे बघा, आणि खेकडे पूर्ण जिवंत असल्यामुळे ना ती नांगी अशी पूर्ण अशी हलते. हे सर्व तोडून घ्यायचे आणि खेकडा बाजूला करायचा असा. असंच मी सर्व करून घेतो. आता सर्व खेकड्यांच्या ना आपल्याला पाय आणि नांगी वेगळी करून झालेली आहे. तर आता आपण त्याचं सॉर्टिंग करून घेऊ आणि ते स्वच्छ धुवून घेऊ. इकडे मी छोटी नांगी जी असते साईडची ती वेगळी करून घेतली आहे आणि इकडे मोठी नांगी म्हणजेच डेंगा आणि हे आहेत ते क्रॅब. आता हे आपण यातनं उघडून घ्यायचे आहेत, म्हणजे आपल्याला वरचा भाग आहे तो टाकायचा असतो आणि जो हा खालचा भाग आहे तो आपल्याला घ्यायचा असतो. त्या खेकडे असे पूर्ण क्लीन करून झाल्यानंतर ना आपण बघूया ते उघडतात कसे. मी इथे बेसिनमध्ये ठेवतो आणि हा वरती असा टोप घेतो. थोडासा अँगलचा इश्यू येतोय धागा अपुरी असल्यामुळे. हां, तर असा खेकडा हातामध्ये घेतला ना की तो पहिल्यांदा आपण काय करायचं, असं क्रॉस पकडून आहे ना असा पूर्ण ओपन करायचा आणि जे आतला भाग आहे ना तो धुवून आपल्याला घ्यायचा असतो, कारण आत ते पौष्टिक असतं सर्व. तर याच्यामध्ये आपण पाणी टाकायचं आणि आतला भाग असा बोटाने काढून घ्यायचा. हे बघा. आणि बाकी जे उरलं टरफल असेल ना, ते आपल्याला टाकायचं आहे. सो मी ते या प्लेटमध्ये टाकतो. त्यानंतर आहे ना, हे साईडचं जे आहे व्हाईट व्हाईट, हे आपल्याला काढून टाकायचं आहे. नंतर हे जी टोकं आहेत ती पण काढून टाकायची. आणि हा जो भाग आहे हा मुळात सर्वात इम्पॉर्टंट, हा काढून टाकायचाच असतो. हा बघा, कारण याच्यामध्ये घाण असतो. त्यानंतर असा आपला हा छोटा खेकडा रेडी होतो. त्याला एकदा पाण्याखालून घ्यायचं. आता मी सर्व खेकड्यांना पटापट साफ करून घेतो. हे बघा, आपले मस्त खेकडे साफ करून झालेले आहेत. इकडे खेकड्याचे पेंदे आपण ज्याला म्हणतो ते आहेत. प्लस इकडे छोटी नांगी आहे, इकडे मोठी नांगी आहे. आता आपण याचं वाटण काढून घेऊ. तर वाटणासाठी आहे ना, आपण इथे घेतलेलं आहे हे सुकं खोबरं अर्धा वाटी, त्यानंतर हे दोन कांदे. तर यातला एक कांदा जाणार आहे वाटपामध्ये आणि एक कांदा जाणार आहे फोडणीला परत्यासाठी. आता इकडे मस्त आहे ना, आपण हा कांदा लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा वाटपासाठी आणि त्यानंतर हे जे सुकं खोबरं आहे हे त्यानंतर भाजायचं. दोन्ही एकदम नाही भाजायचं, कारण मग खोबरं जास्त भाजतं आणि कांदा कमी भाजतो. सो आता हा मस्त मी भाजून घेतो आणि मग तुम्हाला दाखवतो. आता इकडे कांदा आहे ना मस्त भाजत झालेला आहे, भाजत आलेला आहे. त्याला आहे ना मस्त एकदम गोल्डन ब्राऊन असा कलर आला आहे बघा. कांदा आहे ना एकदम चांगला भाजला पाहिजे, कारण कांदा जर नाही भाजला ना तर तो कच्च्या कांद्याचा एक स्वाद येतो कुठल्याही जेवणामध्ये. सो कांदा एकदम मस्त काळपट होईपर्यंत भाजला तरी चालेल आणि कांद्याचा कच्चा वास जो आहे ना तो पूर्ण गेला पाहिजे, अशा पद्धतीने कांदा भाजायचा असतो. आता मी हा कांदा दुसरीकडे काढून घेतो आणि याच्यावरती हे जे आपलं सुकं खोबरं आहे हे भाजून घेतो. आणि इथे मस्त हे खोबरं पण भाजून घ्यायचं थोडंसं लाल होईपर्यंत, जास्त नाही, कारण खोबरं भाजायला हलकं असतं, कारण ऑलरेडी हे सुकवलेलं खोबरं आहे. सो हे आहे ना कावीलत्याने किंवा चमच्याने ढवळत राहायचं, जेणेकरून ते करपणार नाही खाली. आणि आता ना खोबरं पण चांगलं तांबूस झालेलं आहे आणि म्हणजे खोबरं आपलं बऱ्यापैकी भाजलेलं आहे. सो याला पण मी आता काढून घेतो आणि आपण मस्त त्याचं वाटण तयार करून घेऊया. त्यानंतर आपल्याला हे जे नांग्या आहेत ना छोट्या मोठ्या, त्या पण वाटून घ्यायच्या आहेत.
आता हे आपलं मस्त इथे वाटप वाटून झालेलं आहे, कांदा आणि खोबरा, सुक्या खोबऱ्याचं. त्यानंतर मी हे जी मोठी नांगी होती ना ती मी पण वाटून घेतोय, कारण का याची साईज ना खूप छोटी आहे आणि हे डायरेक्ट खाताना खूप प्रॉब्लेम येणार, त्याच्यामुळे वाटून आपण गाळून घेऊ. हे छोटे आहेत म्हणून गाळतोय, मोठे असले तर आपण नाही घ्यायचं करायचं. मोठे असेल तर डायरेक्ट आपण ते कालनामध्ये टाकायचं किंवा त्या खेकड्यांसोबत टाकायचं. पहिलं हे बारीक करून घेतो, याचा रस काढून घेतो, त्यानंतर मग याचा रस काढून घेतो. इकडे मस्त आहे ना मी तो पूर्ण रस काढून घेतला आहे, म्हणजे त्या छोट्या आणि मोठ्या नांगीचं पाणी काढून घेतलं आहे. मी इथे कपड्याच्या सहाय्याने गाळलं आहे. कपड्याच्या सहाय्याने गाळल्याने काय होतं, जरा पण काही कस नाही राहत त्याच्या आतमध्ये. आणि आता मी याच्यामध्ये ना टोपामध्ये तेल टाकलं आहे, तेलामध्ये कांदा टाकला आहे, आलं लसूण पेस्ट टाकली आहे आणि कढीपत्त्याची 3-4 पानं टाकली आहेत. सो आता मंद गॅसवरती आहे ना कांदा चांगला लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा पुन्हा एकदा, आणि त्यानंतर याच्यामध्ये मसाले ॲड करून मग नंतर हे क्रॅब्स ॲड करायचं. मी आता कांदा मस्त भाजला आहे आणि थोडंसं खाली करपलेलं पण आहे, एवढं करपलं नाही द्यायचं. आता याच्यामध्ये मी हळद आणि मसाला टाकतोय. इकडे मी थोडीशी हळद आणि एक मोठा चमचा मसाला टाकलेला आहे, जो आपला मालवणी भाजका मसाला आहे आपल्या घरचा. आणि हे छान मी आता परतून घेतोय. थोडा वेळ मसाला परतल्यानंतर याच्यामध्ये आपण हे क्रॅब टाकणार आहोत. आणि हे पण पूर्ण मसाल्यामध्ये परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर वरती ढाकण मारायचं. आता हे छान मी मसाल्यामध्ये परतले आहेत क्रॅब. आता याच्यावरती ना ढाकण ठेवायचं आहे आणि ढाकणामध्ये थोडंसं पाणी ठेवायचं. याच्यावरती थोडंसं पाणी ठेवलं आहे. आता ह्या वरच्या पाण्याला जेव्हा कड येतील ना तेव्हा हे पाणी टाकायचं आतमधल्या क्रॅब्सच्या भांड्यामध्ये म्हणजे टोपामध्ये. आणि त्यानंतर मग आपल्याला हे जे पाणी आहे सर्व खेकड्यांच्या नांग्याचे ते ॲड करायचं आहे आणि सर्वात शेवटी हे वाटण ॲड करायचं आहे. हे बघा, आता वरच्या पाण्याला थोडेसे उकळ येतात, म्हणजे थोडे थोडे छोटे छोटे कड येतात. सो आता हे पाणी टाकायचं आपल्याला आतमधल्या क्रॅबमध्ये आणि आता आपल्याला हे पाणी टाकायचं आतमध्ये नांग्यांचा रस. आणि गॅसची फ्लेम थोडी वाढवून आहे ना चांगला कड यायला द्यायचं आहे, शिजायला द्यायचं आहे चांगलं. आता झाकण ठेवायची गरज नाही, कारण मगाशी आपण वाफ काढून घेतली आहे ना त्यामुळे. आणि आता याला मस्त आहे ना अशी उकळी आलेली आहे. सो आता आम्ही ॲड करतोय हे वाला आपलं भाजकं वाटण.
वाटप टाकल्यावरती आहे ना, याला एक 15 ते 20 मिनटं चांगली उकळी यायला जायची आहे, जेणेकरून आतमधले क्रॅब्स मस्त शिजतील. हे बघा, आता ऑलमोस्ट 10 मिनटं झाली आहेत मी वाटप टाकून. मस्त ह्याचा बघा कलर पूर्ण चेंज होत आला आहे क्रॅबचा आणि हे शिजत आहेत आता. अजून एक 5-1 मिनटामध्ये हे पूर्ण शिजतील. आणि ह्याचा जो थिकनेस आहे ना, आपल्याला हवा तेवढा तुम्ही ठेवू शकता.
आणि याच्यामध्ये आता 3 ते 4 मी कोकमा टाकली आहे.
तुम्हाला रस्सा किती पातळ पाहिजे मी तेवढा ठेवला आहे.
कोकमा टाकल्याने एक मस्त स्वाद येतो रश्श्याला.
हा थोडासा अजून घट्ट होईल थोड्या वेळाने. आता मी वरून थोडीशी कोथिंबीर टाकली आहे आणि आता आपलं हे खेकड्याचं कालवण रेडी आहे. हे बघा, मस्त एक जो असतो ना खेकड्याला सुवास असतो, एक भारी वास असतो, तो वास पूर्ण पसरला आहे आणि एकदम भारी वास असतोय. तर मित्रांनो, 2 तास मजबूत मेहनत केल्यानंतर आहे ना, इथे मस्त आपलं क्रॅब रस्सा झालेला आहे. हे बेबी क्रॅब्स आहेत छोटेवाले. तर या सगळ्यांनी जेवायला या आणि तुम्हाला आता जेवून सांगतो कसं झालं आहे ते. टेस्ट तर मी करून बघितली आहे थोडीशी, पण टेक्स्चर तर मस्त आलं आहे रस्स्याला, एकदम खेकड्याचा रस्सा. आणि जो आपण नांग्यांचा स्टॉक घेतो ना मिक्सरला लावून, त्याने एक भारी टेस्ट येते. तर मित्रांनो, या पावसातले पहिल्यांदा खेकडे खाल्ले आहेत मी फायनली आणि खेकड्यांचा रस्सा तर मस्त झाला होता. व्हिडिओ कसा वाटला आहे ना ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर ते काळ्या कलरचं सबस्क्राईब जे बटन आहे ते दाबा, सोबत बेल आयकॉन पण क्लिक करा आणि लाईक करा, शेअर करा. बाय.